बऱ्याच दिवसापासून मी आज भुसावळला आलोय. संरक्षण मंत्री असताना देशाच्या संरक्षणासंबंधी तसेच उद्योग संबंधित वरणगाव भुसावळला आलो होतो. या देशामध्ये लोकशाही आहे, मात्र नरेंद्र मोदी यांनी देशातील विरोधकांना संपवण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. त्यामुळे देशात एक प्रकारे हुकुमशाही सुरू असल्याची टीका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार यांनी भुसावळ येथे श्रीराम पाटील यांच्या प्रचारार्थ घेतलेल्या जाहीर सभेत केली. सायंकाळी पाच वाजता संतोषी माता हॉल येथे सभा घेत त्यांनी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना ऊर्जा देण्याचा प्रयत्न केला. यावेळी माजी आमदार संतोष चौधरी यांनी देखील एकनाथ खडसेंवर टीका केली आहे. तब्येत खराब असते असे सांगून राष्ट्रवादीची उमेदवारी नाकारणाऱ्या एकनाथ खडसेंची यानंतर एकदाही प्रकृती खराब झाली नाही. ते सुनेच्या प्रचारासाठी गुपचूप भाजपाच्या कार्यकर्त्यांसोबत बैठका घेत आहे. आता भाजपाचे पदाधिकारी त्यांनाच भाजपा प्रवेश नाकारताय, तर बैठक कशी घेताय असे विचारत ते भाजपच्या प्रवेशासाठी प्रयत्न करीत आहे, मात्र त्यांना दरवाजावर थांबावे लागले. यामुळे एकनाथ खडसेंची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून हकालपट्टी करावी अशी मागणी माजी आमदार संतोष चौधरी यांनी शरदचंद्र पवार यांच्याकडे केली आहे. यावेळी मंचावर अरुणभाई गुजराती, माजी मंत्री गुलाबराव देवकर, जिल्हा अध्यक्ष रवींद्र भैया पाटील, माजी आमदार संतोष चौधरी, प्रसन्नजित पाटील, प्रतिभा शिंदे, डी के पाटील, गजानन मालपुरे, जगन सोनवणे, कामगार नेते डॉक्टर मनोहर पाटील, अतुल पाटील, संतोष रायपुरे, दुर्गेश ठाकूर हे उपस्थित होते.
सोडलं तर आराम करा, आता काही फायदा होणार नाही, कारण अंडर करंट एवढा जोरात आहे कपाशीच्या संदर्भात, शेतकऱ्यांवर जो अन्याय होतोय त्याच्या संदर्भात, व्यापाऱ्यांच्या जी एस टी संदर्भात, कर्मचाऱ्यांच्या संदर्भात, मग ते केंद्राचे कर्मचारी असो का राज्याचे कर्मचारी असो, या सर्व आणि सर्वात महत्त्वाची गोरगरिबांमध्ये इतका संताप आहे साहेब की आता तुम्हाला माहिती नसेल की हे ज्या ज्या ठिकाणी फिरतायत यांच्याबरोबर पन्नास लोकंसुद्धा फिरत नाही आहेत. एका कोचूरमध्ये कोणीतरी रक्षा खडसेला विचारलं की चार कामं सांगा, ती तनफन करून चालली गेली. अरे बाबा, तनफन कशाला करायचं, सांगायचं ना की मी चार कामं कोणते केले आहे. ते चार कामांमध्ये बाकडे आहे, या बाकीच्या गोष्टी ठीक आहे, परंतु कार्यकर्त्यांचा विचारण्याचा अधिकार आहे की तुम्ही दहा वर्षात काय केलं आणि दहा वर्षात काहीच नाही केलं साहेब. एका भाग एका भागात गटरी तीन तीन दार, रस्ते बी तीन तीन दार. साहेब, मला पंधरा वर्ष झाले आमदार नसताना, पंधरा वर्ष पूर्वीचे जे संतोष चौधरीने तुमच्या आशीर्वादाने कामं केले आहेत ते आज सुद्धा भुसावळमध्ये आणि भुसावळ तालुक्यात जिवंत आहे. पण इथे दर तीन महिन्याला सहा महिन्याला परिस्थिती बदलत राहते, काम होत राहते, ठेकेदार मस्त मजा मारताय, आपले कार्यकर्ते थोडे कमजोर झालेले आहेत, पण समोरच्यांना जास्त बारदान मिळालेलं आहे. परंतु चिंता करता कामा नये, थोडे दिवस अजून काढून घ्या. सत्ता देशात बी उलटणार आहे आणि राज्यात तो उलटणारच आहे.
साहेब, पहिल्या टप्प्यात आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये जे माहिती आहे त्या माहितीमध्ये अगोदर चारसो पार, नंतर आता तीनशे पार सुद्धा परिस्थिती नाही आहे. आणि मी खात्रीने सांगतो साहेब की लोकांमध्ये इतकं हे आहे, कारण गरिबांची परिस्थिती फार खराब आहे. साहेब, आज सुद्धा काही लोकांचा दुसऱ्या टायमाला एकच टायमाचा चुला पेटतोय, दुसऱ्या टायमाचा चुला पेटत नाही. आज सुद्धा काही लोक आहेत, पण ते सांगत नाही, शर्मेच्या मारे सांगत.
Jan Jagar Marathi साठी सुमित निकम, भुसावळ.